अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा सर्वांचा आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण दररोज देवपूजा करताना आपल्याकडून आपण देवाला स्नान घालताना, आंघोळ घालताना आपल्याकडून अशा काही बारीक सारीक चुका होत असतात. तर त्या कोणत्या चुका आहेत, कशा प्रकारे आपल्याकडून जाणून बुजून ती चूक होत असते, तर ती आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आता काय होतं की बघा, आपण दररोज देवांना आंघोळ घालत असतो, पण त्याचबरोबर आपण काय करत असतो की दिवा प्रज्वलित करत नसतो. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस देवपूजेला सुरुवात करत असतो त्यावेळेस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे साईडला एक दिवा लावून ठेवायचा आहे आणि तोच नंतर देवघरात आपल्याला दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून अग्निदेवाच्या साक्षीने आपण हे सर्व कार्य करत असतो. त्यामुळे दिवा प्रज्वलित करूनच नंतर आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. आता काय होतं की आपल्याकडून आपण पूजा करण्यासाठी जे देवाचं म्हणजे जे देवाचं भांडं आहे म्हणा, समजा गंगाळं आहे, त्याच्यात आपण देव धुत असतो, देवांना आंघोळ घालत असतो. तर आपण काय करतो की सगळी देवं घेतो आणि त्याच्यात एकदाच ठेवतो आणि पाणी ओतून त्यांना धुवून घेतो. तर ही आपल्याकडून एक मोठी चूक होत असते आणि त्याच्यामुळेच आपल्याला दोष लागत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आता सगळ्यात आधी तुम्ही देवपूजेला बसणार आहोत ना, तर तुम्हाला तुमच्या देवपूजेला बसताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे. आता कुणाचं देवघर वरती उंचीवर असतं किंवा कोणाचं खाली असतं, तर ज्यांना उभारून देवपूजा करायची असते तर त्यांनी त्यांच्या पायाखाली आसन घ्यायचं आणि ज्यांना बसून देवपूजा करायची असते त्यांनी मांडीखाली आसन घेऊनच बसायचं, तरच तुमची ही देवपूजा फळाला येत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे की एका तामणात म्हणा, प्लेटमध्ये म्हणा, एकच देव घ्यायचा आहे आणि तुम्हाला एका हाताने देवाला स्वच्छ धुवायचं आहे आणि एका हाताने पाणी घालायचं आहे. अशा प्रकारेच करून तुम्हाला एक देव हातात धरून त्याला स्वच्छ धुवून दुसऱ्या हातानं पाणी ओतायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक एक देव धुवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर समजा अभिषेक करायचा आहे तर अभिषेक करण्यासाठी तुम्ही दुसरं एखादी डिश, प्लेट तुम्ही घ्यायची आहे. त्याच्यात छोटंसं जे आसन असतं त्याच्यावर आसनवरती मूर्ती ठेवायची आहे आणि नंतर जे काही मंत्र श्रोत आहेत ते म्हणत म्हणत तुम्हाला देवाला आंघोळ घालायची आहे. आंघोळच म्हणजे बघा, त्या पाण्याचं तीर्थामध्ये रूपांतर होत असतं. ज्यावेळेस आपण देवांना मंत्र स्रोत म्हणून अभिषेक करत असतो देवाचा, तर त्या पाण्याचं तीर्थामध्ये रूपांतर होत असतं. तर आपल्याला जे काही मनातल्या मनात म्हणा, तुम्ही हळूहळू म्हणा किंवा मोठ्याने म्हणा, अभिषेक स्रोत मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला त्या मूर्तीचा अभिषेक करून घेऊन ती मूर्ती बाजूला उचलून स्वच्छ कपड्याने कोरडी करून देवघरात ठेवायची आहे आणि ते पाणी पण तुम्हाला बाजूला ठेवायचे आहे. नंतर तुम्ही दुसरी मूर्ती त्याच्यात ठेवायची आहे. असं एकाच पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्या मूर्तींना आंघोळ घालायची नाही, तर बाजूला घेऊन घेऊन तुम्हाला प्रत्येक देवांना आंघोळ घालायची आहे. आणि अभिषेक करायचा असल्यास तुम्ही या प्रकारे तुम्ही अभिषेक करायचा आहे. आणि नंतर आता बघा काय होतं की आपण प्रत्येक देवाचंही वेगवेगळं पावित्र्य असतं. आपण काय करतो की देवांना, प्रत्येक देवांना हळदी कुंकू घेतलं की देवघरातले जेवढे देव आहेत त्यांना हळदी कुंकू लावत असतो. तर आपल्याला तसं करायचं नाही. बघा, जी काही आई जगदंबेची मूर्ती आहे, अंबाबाईची आहे, येडेश्वरीची मूर्ती आहे, रुक्मिणीची मूर्ती आहे, तर या मूर्त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि समजा स्वामी महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती अशी असेल तर तुम्हाला अष्टीगंध लावायचा आहे त्या मूर्तीला. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याकडून अशी एक चूक होते की आपण तुळशीमध्ये महादेवाची पिंड असते किंवा देवघरात महादेवाची पिंड असते, तर आपण महादेवाच्या पिंडीला पण हळदी कुंकू लावत असतो. तर बघा, भगवान शंकर हे खूप रागीट आणि क्रोधिष्ठ स्वभावाचे आहेत आणि आपल्याकडून जर अशी चूक झाली तर त्यांचा राग आपल्यावर येत असतो आणि त्याच्यामुळे आपल्यालाही दोष लागत असतात. तर हे दोष लागू नये त्याच्यासाठी आपण फक्त चंदन आणि विभूतीच आपल्याला विभूतीच महादेवाला लावायची आहे किंवा जर चंदन असेल तर चंदन लावायचं आहे. हळदी कुंकूचा आपल्याला वापर करायचा नाही. नंतर आपल्याकडून अजून एक चूक काय होते की आपण देवाला स्नान घातलेलं असतं, अभिषेक घातलेला असतो, तर त्याचं तीर्थात रूपांतर होत असतं. तर आपण काय करतो, ते तुळशीला पाणी वाहत असतो. तर बघा, तुळशी माता ही देवीचं रूप आहे, देवी माताचं रूप आहे. तर आपण हे देवांना अभिषेक घातलेलं, देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुळशी माताला वाहणं पण चुकीचं आहे. बघा, तुम्ही ही पाणी कोणत्याही दुसऱ्या झाडाला ओताय म्हणजे टाकायचं आहे झाडाला, जेणेकरून निसर्गाचं पण संरक्षण होतं आणि झाडांना पण पाणी मिळतं. आणि आपण जे देवपूजेला देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे तर ते ओलांडायच्या जागेत टाकायचं नाही, आम्हाला टाकायचं नाही. आपण काय करायचं, झाडाच्या बुडाला कुठेही पाणी ते टाकून द्यायचं, पण ओलांडणं जाईल अशा जागेत अजिबात आपल्याला ते पाणी टाकायचं नाही. नंतर काय करायचं, आता बघा आपण काय करतो की देवपूजेसाठी पाणी बऱ्याच वेळेस काय होतं की पाणी नळाला जर सुटलं तर आपण पटकन आंघोळीच्या आधीच देवपूजेसाठी पाणी भरत असतो. तर आंघोळीच्या आधी पण देवपूजेला पाणी भरणं हे पण खूप चुकीचं आहे आणि याचे पण दोष आपल्याला लागले जातात. आपण काय करायचं आहे बघा, जर तुमच्याकडे लवकर जर पाणी सुटत असलं आणि त्या दरम्यान तुमची आंघोळ जर होत नसली तर तुम्ही काय करायचं आहे, एक हंडा किंवा एक कळशी तुमच्या देवघरात भरून ठेवायची आहे किंवा देवघराच्या जवळ जागा असेल तर तिथे भरून ठेवायचं आहे आणि ते 1-2 दिवस ते पाणी तुम्ही वापरायचं आहे आणि त्याला दररोज दररोज तुमचा हात लागू नये अशाच ठिकाणी तुम्हाला ते पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी तुमचं स्वच्छ पवित्र पण राहील. आणि जर तुमच्याकडं गंगाजल जर असेल तर त्याच्यात तुम्हाला गंगाजलचे 1-2 थेंब टाकायचे आणि नंतर देवपूजेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आपण देवांना जे फुलं वाहतो तर ते फुलं आपल्याला दररोजच्या दररोज बदलायचे आहेत. बघा, तुमच्याकडे जर फुलं असतील तर तुम्ही दररोजच्या दररोज देवांना फुलं वाहा. देव काही म्हणत नाहीत की मला दररोज फुलंच लागतात, पण आपल्या बघा आपल्या मानवाच्या आपल्या प्रत्येक महिलांची इच्छा असते की आपले देव सुशोभित दिसावे, देवघर सुशोभित दिसावं, त्याच्यासाठी आपण फुलांचा वापर करत असतो. पण फुलंही दररोजच्या दररोज जर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही कधी कधी वाहिले तरी पण चालतात, पण फुलं हे ताजेच पाहिजे. असं नाही की आज वाहिलेली तुम्ही 2 दिवस देवांवरच ठेवा, असं अजिबात करायचं नाही. आणि ती वाहिलेली जी फुलं असतात तुम्ही ती निर्माल्यात टाकू शकतात किंवा बघा वाहिलेली फुलं, नारळ ही सॉरी वाहिलेली फुलं, रांगोळी जे काढलेली असते, उदबत्ती लावलेली रक्षा विभूती जी असते तर ती तुम्हाला काय करायचं आहे, एका कॅरीबॅगमध्ये गोळा करून जिथं नदी वाहत्या पाण्यात तुम्हाला सोडून द्यायची आहे. जर फुलं नसतील तर फक्त रांगोळी आणि रक्षा जर असेल तर तुम्ही कोणत्याही झाडाच्या बुडात टाकून दिली तरी चालते. तर अशा प्रकारे तुम्हाला हे छोटे छोटेसे नियमाचं कटाक्षाने पालन करायचं आहे. जर तुम्ही हे जर छोटे छोटे नियम जर पाळले तरच तुम्हाला देवपूजा केल्याचं फळ देखील मिळणार आहे. तर अशा लहान छोट्या मोठ्या गोष्टींचा जर आपण कटाक्षाने उपयोग करून जर हे नियम सर्व काही पाळून जर तुम्ही दररोज देवपूजा जर केली तर नक्कीच ही तुमची देवपूजा देवापर्यंत पोहोचून तुम्हाला या पूजेचं नक्कीच फळ मिळणार आहे. तर तुम्ही जर या चुका जर तुमच्याकडून होत असतील तर आजपासूनच तुम्ही तुमच्या या चुका सुधारा. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.